नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. शरीरातील पाच तत्वांच्या आधारावर राशींना वाटण्यात आले आहे, ज्यात आकाश तत्वामध्ये राशी नाहीत. आज आपण जलतत्वाबद्दल जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. व्हिडिओला सुरुवात करूया. जलतत्वामध्ये कर्क, वृश्चिक व मीन या तीन राशी आहेत. या तत्वामधील लोक पाण्याच्या स्वभावाची असतात. या तत्वामध्ये राशींचा चंद्राशी संबंध आहे. या लोकांची कल्पनाशक्ती खूप चांगली असते. ही लोक मोठ्या मनाची असतात, ज्ञानी असतात. या व्यक्ती इमोशनल असतात, ॲम्बिशियस असतात व अट्रॅक्टिव्ह पण असतात. इतक्या सेन्सिटिव्ह असतात की छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेतात. यांची मेमरी खूप चांगली असते, पण कधीकधी रोजच्या करणाऱ्या गोष्टींना देखील विसरून जातात. अशी लोकं खूप इमोशनल असतात, पण यांचा राग पण उकळत्या पाण्यासारखा असतो. अशी लोकं आपल्या धैर्य गाठण्यासाठी निरंतर कार्य करतात व ही लोकं आपल्या धैर्याला अचीव देखील करतात. ही लोकं एक जिम्मेदार व्यक्ती असतात व आपल्या परिवारासाठी नेहमी उभे असतात. तर अशा प्रकारे जलतत्वाच्या लोकांचा स्वभाव असतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.